सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आणि ह्या एका रिझनमुळं ज्यावेळी मला हे रिझन समजलं त्यावेळी मी ठरवलं की बास अब कुछ नहीं करना, अब यही करना है. Okay, you can earn in bullish market, you can earn in bearish market and you can earn in sideways market as well. Okay, now what do mean by that? Bullish market म्हणजे काय? मार्केटमध्ये तीन टाईपचे ट्रेंड्स आहेत. ओके, ट्रेंड्स म्हणजे काय की मार्केट ज्यावेळी अपसाईडला जाते ना त्यावेळी त्याला म्हटलं जातं बुलिश मार्केट. मार्केट ज्यावेळी डाऊनसाईडला पडतंय त्यावेळी त्याला म्हटलं जातं bearish मार्केट. आणि मार्केट ज्यावेळी साईडवेज आहे, अपसाईडला सुद्धा नाही जाते, डाऊनसाईडला सुद्धा नाही जाते, अपसाईडचा एक रेझिस्टन्स आहे, डाऊनसाईडचा एक सपोर्ट आहे, ह्याला म्हटलं जातं sideways मार्केट किंवा न्यूट्रल मार्केट किंवा फ्लॅट मार्केट असं म्हटलं जातं याला. ह्या तिन्ही प्रकारच्या मार्केटमध्ये तुम्ही पैसा कमावू शकता. ही गोष्ट ज्यावेळी मला समजली त्यावेळी म्हटलं की ये बॉस कुछ तो अलग चीज है. ओके, आत्तापर्यंत ऐकलेलं तर फक्त 100 रुपयांना शेअर बाय केला आणि 120 रुपयांना विकला तर 20 रुपयांचा फायदा झाला. ओके, ही गोष्ट समजते, पण हे डाऊनसाईडला मार्केट पडताना सुद्धा कसा पैसा कमवू शकतो राव? ओके, शेअरची प्राइस तर कमी होते, मग डाऊनसाईडला पडताना कसा पैसा कमवेन? तर ह्याला Short Selling असं म्हटलं जातं. त्याचं एक सेपरेट लेक्चर आपलं होणार आहे, we will come to that. Okay, sideways market राहिले तरी सुद्धा कसा पैसा कमवू शकतो? 100 रुपयांना शेअर इथं बाय केलेलं होतं मी आणि आता सुद्धा त्याची प्राइस 100 रुपयेच आहे, कसा पैसा बनला माझा? ओके, तर ह्या डाऊनसाईडला पडताना 100 रुपयांना हिची इथं प्राइस होती आणि इथं झाली 80 रुपये प्राइस, कसा पैसा बनला माझा? तर ह्याच्या काही ट्रिक्स आहेत, ह्याच्या काही स्ट्रॅटेजीज आहेत, त्या स्ट्रॅटेजीज आपल्याला शिकायच्यात पुढे जाऊन. ओके, आणि ही गोष्ट ज्यावेळी समजली की असं काहीतरी करू शकतो आपण, त्यावेळी मी म्हटलं की बाकी सब कुछ छोडो, इसके ऊपर कॉन्सन्ट्रेट करो, this is the thing which will give us multifold returns. Okay, financially free होण्यासाठी ही फेरारी लवकरच आपल्याला ग्रॅब केली पाहिजे. ही फेरारी आहे शेअर मार्केट, ही लंबोर्गिनी आहे, ही पोर्शे आहे and this is a Porsche without any brakes. Okay, पण ह्याच्यात प्रॉब्लेम काय माहिती आहे का की सपोजली तुम्हाला फोर व्हीलर चालवता येत नसेल. ओके, बघा रिटेल लोक लॉसेस का करतात, तुम्हाला फोर व्हीलर चालवता येत नाहीये आणि तुम्ही लॅम्बोर्गिनीमध्ये बसलेला आहात, लॅम्बोर्गिनी चालवायला बसला, आता त्यात लेव्हरेज जास्त आहे, थोडासा ॲक्सेलेटरवर पाय आणि गाडी धावते जोरात. आता तुम्हाला गाडी चालवता येत नाही साधी साधी आणि तुम्ही इतकी लेव्हरेजवाली गाडी घेतली, डाव्या साईडला ठोकणार आहात, उजव्या साईडला ठोकणार आहात आणि ती लॅम्बोर्गिनी आहे म्हणजे त्याचा रिपेअरिंगचा कॉस्ट सुद्धा तितकाच जास्त येणार आहे. ओके, मग काय करा, WagonR घ्या आणि मोठ्या ग्राउंडमध्ये जा, बरोबर, तिथं गाडी चालवायला शिका WagonR, आणि त्यानंतर व्यवस्थित शिकल्यानंतर तुम्ही ट्रॅफिकमध्ये या, मग ट्रॅफिकमध्ये G-Wagon घेऊन आला तरी सुद्धा चालेल. WagonR पासून जी वॅगनचा प्रवास आहे हा. ओके, बट आपल्याला पहिल्यांदा शिकावं लागेल. सो पहिल्यांदा आपल्याला शेअर मार्केटमध्ये छोट्या छोट्या इन्व्हेस्टमेंट्स करून शिकायच्यात, त्याच्यात तुमच्या चुका होतील. ओके, त्या चुका रेक्टिफाय करायच्यात, चुका होताना कमीत कमी लॉसेस करायच्यात आपल्याला. ओके, त्यामुळे आपला स्टॉप लॉस एकदम छोटासा असेल. In terms of monetary value अगदी 10-20 रुपयांचा स्टॉप लॉस असतो आणि 30-40 रुपयांचं टार्गेट असतं. It's like that only.
ओके, एक एक शेअर बाय करून आपण एंट्री करतो मार्केटमध्ये. लिटरली तुम्हाला ती प्रोसेस समजली पाहिजे. तुम्हाला जो स्टॉप लॉस तुम्ही घेताय, ज्या चुका होत आहेत त्या तिथे छोटासा लॉस झाला पाहिजे. 10,000 रुपयांचा लॉस होतोय आपल्याला, काय फरक पडतो 10,000 रुपयांचा लॉस? तुम्ही जर 1 लाख रुपयांचं कॅपिटल घेऊन आलात आणि त्याच्यावर जर 10%चा लॉस करताय तर तुम्ही 10,000 रुपयांचा लॉस करताय, बरोबर? पण तुम्ही कॅपिटलच जर इथं 1,000 रुपयांचं घेऊन आलात, त्याच्यावर जर 10%चा लॉस करताय तर तुम्ही किती रुपयांचा लॉस करताय? 100 रुपयांचा लॉस करताय. 100 रुपयांचा लॉस तुमच्या माझ्यासारख्या माणसाला परवडू शकतो, 10,000 रुपयांचा लॉस एका ट्रेडमध्ये नाही परवडू शकत. ओके, सो जे काही ट्रायल्स अँड एरर्स करायचे ते एरर्स आपले कमी अमाऊंटवर आले पाहिजेत. ओके, एकदा तुमची सिस्टम बिल्डअप झाली, सिस्टम तुम्हाला समजली, त्याच्यानंतर तुम्ही स्केल करा, त्याच्यानंतर एक्स्ट्रा कॅपिटल घेऊन या, त्याच्यानंतर एक्स्ट्रा तुम्ही पैसा कमवा. एक कॅन्डल आहे ग्रीन कॅन्डल किंवा रेड कॅन्डल, त्या एका कॅन्डलमध्ये 1,000 रुपये सुद्धा आहेत, त्याच एक कॅन्डलमध्ये 10,000 रुपये सुद्धा आहेत आणि त्याच एक कॅन्डलमध्ये 10 लाख रुपये सुद्धा आहेत. ओके, प्रोव्हाइडेड that तुम्ही व्हॉल्यूम किती डिप्लॉय करताय मार्केटमध्ये. ही गोष्ट समजली? मला काय सांगायचं आहे की बुलिश मार्केट, बेरिश मार्केट आणि साईडवेज मार्केट ह्या तिन्ही मार्केटमध्ये तुम्ही पैसा कमवू शकता. ज्यावेळी मार्केट अपसाईडला जातं त्यावेळी त्याला बुलिश मार्केट असं म्हटलं जातं. मग त्याला बुल असं का म्हटलं जातं? अपसाईडला जातं तर बुल का म्हटलं जातं? डाऊनसाईडला येत आहे तर बिअर मार्केट आहे किंवा बेरिश मार्केट आहे. ओके, कारण बुल आणि बिअर आता हे प्राणी आहेत, बरोबर? सो इथं अपसाईडला जाणाऱ्या मार्केटला बफेलो मार्केट का म्हटलं जात नाही, बरोबर? क्वेश्चन आहे ना? नाव the thing is, ज्यावेळी बुल त्याच्या टार्गेटवर अटॅक करतो त्यावेळी त्याला शिंगानं वर उचलतो, ओके, हवेत त्याला ढकलतो, ऑलराईट, असं मारतो त्याला. त्यामुळे ज्यावेळी मार्केट अपसाईडला जातं त्यावेळी त्याला बुल मार्केट असं म्हटलं जातं. ज्यावेळी बिअर, बिअर म्हणजे काय? अस्वल, भालू है ना, अस्वल. ज्यावेळी अस्वल टार्गेटवर त्याच्या अटॅक करतं ना त्यावेळी पंजानं ते खाली मारतं डाऊन साईडला, ऑलराईट. आणि अस्वल जे आहे ना ते जीवे मारण्याआधी खूप वेळा मारतं. ओके, खूपच ब्रुटल हा प्राणी आहे. ओके, जर एखादा वाघ वगैरे शिकार करतोय ना तर फट्ट दिवशी तो गाळा पकडेल आणि मारून टाकेल त्याला, 2 मिनिटात खेळ खाल्लास. पण बिअर जो आहे ना तो लिटरली अर्धा अर्धा तास मारत राहतो त्याला. ओके, इकडे चावेल तिकडे चावेल, इकडं मारेल तिकडं मारेल. सो बिअर मार्केट म्हणजे काय, तर डाऊनसाईडला जे मार्केट पडतंय त्या मार्केटला आपण बिअर मार्केट असं म्हणतो, कारण अस्वल जे आहे ते खालच्या साईडला मारतं. आणि साईडवेज मार्केटला पण साईडवेज मार्केटच असं म्हणतो, असं काय नाही. ओके, ह्याला सापाचं मार्केट वगैरे असं काय म्हणायचं नाही, वर खाली जातंय असं. Okay, sideways market, flat market. So these are the reasons why you have to trade or invest in stock market. बाकीचे बिझनेसेस सुद्धा आहेत चांगले, मी त्यांना नाही म्हणत नाही, पण प्रत्येक ठिकाणी जर सपोजली इकॉनॉमी वाढत असेल तर बाकीचे बिझनेसेस फ्लरिश करतील. ओव्हरऑल इंडियाचा GDP जर वाढत असेल तर बाकीचे बिझनेसेस जे आहेत ते फ्लरिश करतील. ओके, कुठल्याही कंट्रीची इकॉनॉमी ज्यावेळी बंद पडते त्यावेळी बिझनेस सुद्धा बंद पडतात. शेअर मार्केटमध्ये असं नाही. ओके, शेअर मार्केट हे धगधगतं हृदय आहे एखाद्या कंट्रीचं. कुठल्याही कंट्रीमध्ये शेअर मार्केट जर नसेल तर ती कंट्री लयाला जाईल. पहिली गोष्ट. Why is this so? कारण कंट्रीची प्रोग्रेस होते बिझनेसेसच्या ग्रोथमुळं. बिझनेसेसचे ग्रोथ जी होते ना बिझनेसची, ती होतीये त्या बिझनेसमध्ये येणाऱ्या पैशांमुळं, पैशांची लिक्विडिटी जी येते त्याच्यामुळं. आणि नवीन नवीन प्रोडक्ट्स मार्केटमध्ये येत आहेत, ते प्रोडक्ट्स यूज केले जात आहेत, कंपनीला प्रॉफिट होतोय, कंपनी त्याच्या शेअर होल्डर्सला सुद्धा प्रॉफिट देत आहे. हे सगळं इंजिन जे आहे ते एकमेकांच्या हातात हात घालून काम करतं लिटरली. जर एक गोष्ट ह्यातला एक क्लॉक जरी निसटला तरी सुद्धा इंजिन फेल होऊन जाईल. सो सगळेच बिझनेसेस जर बंद झाले तर ही गोष्ट नाही होणार.